सर्वज्ञपदमित्याहुर्देही सर्वमयो बुधा. सदानंदा सदा शांतो रमते यत्र कुत्रचित. असा हा देहधारी जीवात्मा हा सर्वज्ञ आणि सर्वमय असतो. सदा आनंदी आणि सदा शांतही असतो. असा माणूस जिथे असेल तिथे आनंदात रमलेला असतो असे बुधजन म्हणतात. म्हणजेच इच्छारहित संतुष्ट चित्त म्हणजेच सर्वज्ञपद, निरीच्छ स्वस्थचित्त होणे म्हणजेच देहधारी असूनही सर्वमय बनणे होय. स्थितप्रज्ञ शिष्य सदा शांत आणि सदा आनंदात मग्न असतो.